नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. ढोल ताशाच्या गजरात नगर विकास आघाडीचे उमेदवारी अर्ज दाखल. नगर विकास आघाडीचे सर्वेसर्वा माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयापासून ढोल ताशाच्या गजरात नगर विकास आघाडीचे उमेदवारांनी रॅली काढून आज उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये प्रभाग क्रमांक एक मधून संतोष शृंगारपुरे, मनाली कोल्हटकर, प्रभाग क्रमांक तीन मधून संजय म्हात्रे, सुजाता डाकी, प्रभाग क्रमांक सात मधून वैभव आवास्कर आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना संतोष शृंगारपुरे यांनी सांगितले की,
नमस्कार करतो सर्वांना की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक पाच हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही हे सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं. आपण सर्वजण इथे आलात, मी मनपूर्वक या सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.